Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तिसगाव येथील गट दोनशे शहाण्णव मधील अतिक्रमणाची सखोल चौकशी करून उच्च न्यायालयामध्ये वस्तुनिष्ठ आणि निपक्षपणे अहवाल सादर करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे पाथर्डी पंचायत समितीवरती राज्य प्रवक्ते किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी तिसगाव येथील ग्रामस्थ आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी पंचायत समितीमध्ये सुमारे दोन तास ठिय्या मांडत प्रशासनाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासनं हा मोर्चा काढून पंचायत समितीमध्ये ठिय्या मांडण्यात आलाय. यावेळी चव्हाण म्हणालेत की गोरगरीब दीनदुबळ्या लोकांवरती अन्याय केला जातोय. या जागेवरती राहणारे लोक हातावरती पोट भरणारे आहेत. त्यांचा विचार सरकारनं केला पाहिजे. त्यांच्या न्याय हक्कासाठी वंचित आघाडी शेवटच्या क्षणापर्यंत हा लढा सुरू ठेवेल. या ठिकाणी सरकारच्या सगळ्या योजना या लोकांना दिल्या गेल्यात, त्यामुळे ही जागा अतिक्रमण कशी असू शकते? याबाबत सखोल चौकशी करून वस्तुनिष्ठ अहवाल सादर करावा, अन्यथा यापेक्षा देखील तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी चव्हाण यांनी दिलाय. तिसगाव येथील गट दोनशे शहाण्णव मधील अतिक्रमणाबाबत संभाजीनगर खंडपीठामध्ये जनहित याचिका दाखल आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नोटिसा बजावल्या आहेत. या गटामध्ये इंदिरानगर झोपडपट्टी हा रहिवाशी भाग असून दोनशे ते अडीचशे कुटुंब अनेक वर्षांपासून इथे राहत आहेत. येथील अनेक कुटुंबांना सरकारतर्फे विविध योजनांमधून घरकुलं देण्यात आली आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य सरकारनं निर्णय घेऊन ही अतिक्रमणं कायम करण्याचा निर्णय घेतलाय, परंतु ग्रामपंचायत स्तरावरती कोणतीही कारवाई झाली नाहीये. ज्यांनी अतिक्रमणं केलेली आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे सर्व भूमिहीन असून इतरत्र त्यांना कुठेही जागा शिल्लक नाहीये. त्यामुळे अतिक्रमणधारकांची ग्रामपंचायत अभिलेखावरनं सखोल चौकशी होऊन न्यायालयामध्ये वस्तुनिष्ठ अहवाल पाठवावा अशी मागणी वंचिततर्फे बहुजन आघाडी आणि नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी किसन चव्हाण, अरविंद सोनटक्के, भोरू मस्के, प्यारेलाल शेख, संजय कांबळे, मनसूर पठाण, अरुण रायकर, वहाब इनामदार, काकासाहेब शिंदे, पद्माकर पाथरे, प्रभाकर बर्डे, वाळू शिंदे, हरिभाऊ साळवे, शशिकांत ससाने, नसीर सय्यद, खुर्शीद शेख तसेच नितीन खंडागळे, दिनेश ससाने, पोपट शिरसाट, सुभद्रा ससाने, शाबेरा शेख, लताबाई खंडागळे, अग्नेश साळवे, नेहाबाई साळवे तसेच तमीजा सय्यद, मंगल शिंदे, वर्षा गायकवाड, संगीता खंडागळे, अलका भारसकर आदी महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. या अतिक्रमणाबाबत वस्तुनिष्ठ अहवाल तयार केला जाईल असं आश्वासन प्रशासनानं दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
साहेब, जनतेला पहिलंच या वंचित लोकांना सामाजिक परिस्थितीने मारलेलं आहे आणि आता परत तुम्ही आमच्या घरावर हातोडा टाकून आम्हाला आमचा अंत नका पाहू. आम्ही फक्त या ठिकाणी एकच मागणी घेण्यासाठी आलोय. आम्हाला माहिती आहे, आम्ही सर्व सुजाण आहोत की हे मॅटर, हे प्रकरण माननीय हायकोर्टामध्ये दाखल आहे आणि त्यानुसार हे सगळं जे ऑर्डरनुसार हे सगळं चाललेलं आहे हे देखील आम्हाला माहिती आहे. परंतु आम्ही या ठिकाणी कबूलतो, आम्ही या ठिकाणी हे स्वीकारतो की आम्ही या ठिकाणी माननीय हायकोर्टाचा अवमान करण्यासाठी नाही, तर फक्त आम्ही फक्त आणि फक्त आम्ही आमचा हक्क मागायसाठी तुमच्याकडे आलोय. कारण आम्हाला माहिती आहे माननीय कोर्ट जे आहे ते चार भिंतीत असतं आणि चार भिंतीत असल्यामुळे त्या टेबलवर जो कागद जाईल, ज्या टेबलवर ज्या डेस्कवर तो रिपोर्ट जाईल, त्या रिपोर्टनुसार त्या कागदनुसार आमचा फैसला होणार आहे. आणि ते कागद आणि तो रिपोर्ट ही जबाबदारी मान्य कोर्टाने तुमच्याकडे सोपवलेली आहे. आणि गट नंबर दोनशे शहाण्णव मध्ये मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी वंचित लोक आहेत, या ठिकाणी विधवा आमच्या भगिनी आहेत, या ठिकाणी आमच्या माता जे निराधार आहेत, या ठिकाणी आमचे जे अपंग बांधव आहेत, हे पूर्ण ग्राउंड लेवलची परिस्थिती जी आहे आपण त्या पूर्ण नावासमोर आपण ही भगिनी विधवा आहे, हा माणूस भूमिहीन आहे, हा माणूस निराधार आहे, हे पूर्ण आपण त्या ठिकाणी मेन्शन करावं आणि तेच रिपोर्ट, ती सत्य परिस्थिती, तो वस्तुनिष्ठ अहवाल आपण मान्य कोर्टासमोर सादर करावा.
अरे ज्याचं अतिक्रमण आहे, ज्याचं दुकान आहे बाबा, मोठी कंपनी स्थापन केली, त्याला नोटीस द्या ना. घरकुल ज्याला मिळालं त्याला नोटीस आहे, त्याला चौकशीला बोलवलं. ठीक आहे, आम्ही आहोत आता, हा सूर्य हा जयद्रथ, तुम्ही तिकडून आम्ही इकडून, बघूया सामना होणार आहे. जर या सगळ्या प्रकरणामध्ये चुकीची माहिती कोर्टाला जर गेली, जबाबदारीने सांगतोय, जर चुकीची माहिती कोर्टाला सादर झाली, कुणाच्या दबावाखाली जाणार असाल आणि वस्तुनिष्ठ माहिती गेली नाही तर गाठ आमच्याशी आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला या तालुक्यात जिल्ह्यात नोकऱ्या करायच्या आहेत, तुम्ही आमचं घर चुकीच्या पद्धतीने उठवला मोडण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला घर आम्ही ठेवणार नाही, हा इशारा समजा तुम्ही आमचा. त्यामुळं आपण माननीय न्यायालयाचा आदर ठेवून, हा पॉलिसी मॅटर आहे मित्रांनो, काका एक मिनिट, हा पॉलिसी मॅटर आहे, लक्षात घ्या, समजून घ्या. घर पाडण्याचा अधिकार कोर्टाला नाही, शासनाला नाही. त्याचं पुनर्वसन केल्याशिवाय कोणतं घर पाडता येत नाही. सरकार घरं देतात, प्रधानमंत्री टिऱ्या बडवतोय, दोन हजार वीस पर्यंत कुणीही बेघर राहणार नाही, सगळ्यांना घरं देऊ, आणि इथं मात्र आम्हाला नोटिसा पाठवतोय व्हिडिओ. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमच्यात ती भीती आहे ना, भीती, ती भीती बाहेर काढण्यासाठी हा मोर्चा आहे. घाबरून गेलेत, घाबरतायत लोक. काय होईल, नोटीस आली आता काय होईल, उद्याला घर राहील की नाही राहील, आम्ही रस्त्यावरती येऊ का, कुठं जागा मिळेल, कुठं आसरा मिळेल. मित्रांनो, आज इथून जाताना ही भीती काढून जा. हा देश संविधानावरती चालतो आणि बाबासाहेबांचं संविधान हे गरिबांच्या बाजूने आहे, घर मोडणाऱ्यांच्या बाजूने नाही, घर जाळणाऱ्यांच्या बाजूने नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुमच्या सोबत आहे. कुणाची हिंमत नाही तुमच्या घराची वीट काढण्याची. अशी धाडस करून इथं जायचं आहे, निर्धास्तपणे जा, बिनधास्त जा तुम्ही. आमचं लक्ष आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी काल आम्हाला सांगितलंय, यांनी वकील लावले असेल तर ठीक, नसेल तर आपल्याकडे वकिलांची संख्या आहे, टीम आहे औरंगाबादमध्ये, ते वकील आपल्या सोबत येतील. मध्ये नोटिसा काढल्या होत्या महाराष्ट्रानं, पंजाबमध्ये एक याचिका दाखल झाली, त्याच्यावरती निर्णय घेतला. गायरान जमिनीवरची दोन हजार अकरा नंतरची अतिक्रमण काढा. बरोबर का, दोन हजार अकरा नंतरची सांगितली, अगोदरची नाही. आमची अतिक्रमण अगोदरची आहेत, आमची घरकुल आहेत, आम्ही जागा पकडली असती, ग्रामपंचायतला दिली असेल, भूमिहीन आहोत आम्ही. दहा एकर जमीन आणि त्यांनी घर धरलं, जागा धरली, असं नाहीये. तिथं येऊन बघा.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.